माझा विश्वास नव्हता की मला आयुष्यात कधी छत्रपतींची भूमिका करायला मिळेल. स्वराज्य तोरण चढे, गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे.
हम्म. हम्म.
तर तसं गाणं आजही नाही शूट करू शकत. फक्त त्यांनी जवळून बाबासाहेबांच्या माध्यमातून महाराजांना पाहिलं आहे किंवा अनुभवलं आहे त्यांच्या पुस्तकातनं, त्यांच्या सान्निध्यात राहून. तर ते काही फक्त raj thakrey च त्यांच्यावरती प्रेम करतात असं नाही, महाराष्ट्रातला कुठलाही माणूस तितकंच प्रेम करतो.
मिरची मराठीवरती आज आपल्यासोबत subodh bhave आहे. फॅन्टॅस्टिक, हे मला आवडलं. मुद्रा जी आहे ती कुर्त्यावरती, आणि तुला पाहून आम्हाला सगळ्यांना, समस्त पुणेकरांना आणि सगळ्यांनाच खूप आनंद झाला छत्रपतींच्या भूमिकेमध्ये पाहून. सो पहिलाच प्रश्न माझा असा आहे की आमचा लाडका subodh bhave जेव्हा छत्रपतींच्या भूमिकेत आम्हाला दिसला, तर पहिला प्रश्न असा आहे की हे घडलं कसं, कसं झालं कास्टिंग आणि काय होतं आणि तुझी रिॲक्शन काय होती?
माझा विश्वास नव्हता की मला आयुष्यात कधी छत्रपतींची भूमिका करायला मिळेल. याचं कारण जी काही त्यांची चेहरेपट्टी आपण अनेक चित्रांमधनं, त्यांच्या पुतळ्यांमधनं पाहतो किंवा ज्या ज्या अभिनेत्यांनी ते केलेत त्यांचा एका ठराविक पठडीतली चेहरेपट्टी आहे, तशी माझी नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या वाट्याला कधी ते येतील असं मला वाटलं नव्हतं. एकदा आले ते 22 वर्षांपूर्वी ऑडिशनच्या निमित्ताने, तेव्हा मी ते दिले आणि माझं झालंच नाही सिलेक्शन. मग मी विचारच डोक्यातनं काढून टाकला, म्हटलं आता हे कधी घडणार नाही. आणि अचानक हे आले ना अभिजितराव देशपांडे, आणि त्यांनी कथाच ऐकवली मला आणि म्हणले आता असं असं आपण हे करतोय.
हम्म.
तर मी म्हटलं की वा सुंदर, पण म्हटलं <clears throat> अश्रूंची झाली फुलेचा दौरा तेव्हा माझा ठरला होता अमेरिकेचा 2020. तर मी त्याला म्हटलं की कसं शक्य आहे, तू पण त्याच्यात एक निर्माता आहेस ना, आपण सगळ्यांनी मिळून त्याची निर्मिती केली आहे आणि मी जवळजवळ 1.5 महिना मी अमेरिकेत आहे. तर नाही नाही मला तेव्हा शूट करायचं आहे. म्हटलं अरे अभिजित तेव्हा कसं होईल शूट जर मी अमेरिकेत असेल तर? नाही नाही मला तेव्हाच करायचं आहे. तो हट्टालाच पेटला. मी म्हटलं नाही मग मला नाही शक्य, मला सोड, कारण विजा झाला होता, तिकीट झाले होते, तिकडचे थिएटर्स बुक झाली होती, तिकडचे जे संयोजक होते त्यांचे पैसे लागले होते.
हम्म.
अशा वेळेस ती कमिटमेंट कॅन्सल करणं मला ते फार पटत नव्हतं.
हम्म.
पण कर्मधर्म संयोगाने करोना आला, <laughs> अमेरिकेचा दौरा रद्द झाला, पोस्टपोन झाला आणि मग नाही म्हणायचा प्रश्नच नव्हता.
<laughs> हम्म. हम्म.
पण तरी मी त्याला विचारलं तुला खरंच असं वाटतं का की मी करू शकेन,
हम्म.
म्हणजे मी कुठल्या अँगलनी दिसतो? तो म्हणाला नाहीच दिसत. पण मला म्हणला मी तुला दिसण्यासाठी कुठे घेतलं आहे, तू कसा दिसतोस म्हणून, तू काय करशील याच्यासाठी तुला घेतलं ना.
हम्म. आणि ऐतिहासिक पिक्चर म्हणजे पिरियड ड्रामा तर तू केलेले आहेतच, पण त्यात त्यात ऐतिहासिक आणि असं शिवकाल दाखवणं हे अजून खर्चिक, अजून जास्त मेहनतीचं काम आहे.
हो. हो.
तर मला तुला विचारायचं आहे की कुठल्याही भाषेतला तुझा सर्वाधिक आवडता, म्हणजे हा har har mahadev तुझा एक फेवरेट सिनेमा असेलच, पण दुसरा कुठला तरी ऐतिहासिक सिनेमा जो तुला खूप आवडतो?
भालजींचे सगळे, भालजींचे सगळे पिक्चर.
खरंच त्या काळात त्यांनी जे केलं ते एपिक आहे.
अद्भुत आहे, अद्भुत आहे, अद्भुत आहे.
आजही अंगावर काटा येत होते पाहताना, एवढ्या सगळ्या ॲडव्हान्सेस नंतर सुद्धा.
आणि ते गाणं जे आहे ज्याच्यात दिदी आहेत, स्वराज्य तोरण चढे गरजती तोफांचे चौघडे, मराठी पाऊल पडते पुढे, तर तसं गाणं आजही नाही शूट करू शकत. इतकी लोकं त्यांनी जमवली होती त्या गाण्यासाठी आणि ते असं वाटत होतं की खरंच आपण तिथे आहोत राज्याभिषेकाच्या क्षणी.
ट्रेलरमध्ये आम्हाला एपिक बॅटल दिसतंय. श्री chatrapati shivaji maharaj आणि बाजीप्रभू यांच्यामध्ये थोडीशी नोकझोक होतीये, तर त्याच्या मागचं बिहाइंड the scene काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
बाजीप्रभू.
काय झालं होतं तेव्हा त्या?
हां, नाही, मला असं वाटतं की कुठल्याही आपल्याला काय झालं आहे की आपण पहिल्यापासूनच बघितलं की baji prabhu deshpande महाराजांबरोबर होते, पण ते महाराजांपेक्षा मोठे होते वयाने, माझ्याने 10-15 वर्षाचा फरक होता त्यांच्यात. तर ते कसे होते महाराजांबरोबर? म्हणजे ते काही शहाजीराजांनी जी माणसं नेमली होती त्याच्यात ते नव्हते पहिल्यापासनं, मग ते कुठनं आले? आणि जो एक महाराजांपेक्षा वयाने मोठा असलेला माणूस आहे, तर त्यांनी आता आजूबाजूची परिस्थिती स्वीकारली, त्याला फार याच्यात काही बदल नको आहेत. तर त्याला जेव्हा एखादा व्यक्ती काही बदल करायला सांगतो तेव्हा ते नॅचरली आपली सवय असते की आपण त्याला पहिले विरोध करतो, कारण आपल्याला बदल काय हेच माहिती नसतं, किंवा तो घडणार आहे हा बदल आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने कल्याणकारी बदल आहे हेच माहिती नसतं. आपल्याला आजूबाजूला जे 350-400 वर्ष जे शिकवलं गेलं त्याच पद्धतीने आपण वागत असतो. त्यामुळे पहिल्यांदा तो होता तो विरोधच होता. त्या फ्रिक्शनमधनं ते महाराजांच्या बरोबर आले. महाराजांच्या बरोबर आल्यानंतर त्यांचे विचार कळले, त्यांचं स्वप्न कळलं, आणि हे किती उदात्त आणि किती भव्य स्वप्न आहे की ज्याच्यात प्रत्येकाचं कल्याण आहे. आणि हा जो अंधकार आपण गेले 350 वर्ष इथे भोगतोय, याच्यापेक्षा उजेडाचा हा एक किरण आहे, हा किती महत्त्वाचा आहे सगळ्यांच्या दृष्टीने, त्या काळातल्या पूर्ण भारतवर्षाच्या दृष्टीने, याची जाणीव त्यांना झाली. आणि मग त्यांनी ज्यांनी आधी विरोध केला त्यांनी शेवटी त्यांच्यासाठी जीव दिला. ही गोष्ट आहे.
ओके. आणि लास्ट क्वेश्चन मला विचारायचं आहे ते म्हणजे की राजसाहेब ठाकरे जे आहेत त्यांचा आवाज आहे सह्याद्रीला या सिनेमामध्ये. तुझे इंटरव्ह्यू घेतला त्यांचा, तो पण खूप एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन असलेला इंटरव्ह्यू होता. सो त्याविषयी आम्हाला जरा सांग की इंटरव्ह्यू घेणारा, तुझे इंटरव्ह्यू अनेक जण घेतात, पण इंटरव्ह्यू घेताना <laughs> तुझा अनुभव कसा होता आणि त्यांच्या आवाजाबद्दल पण काय सांगशील?
विलक्षण होता. मी त्यांना विचारलं की मी प्रश्न काढलेत काही, ते तुम्हाला वाचायला देऊ का, तुम्ही एकदा बघून घ्या. ते म्हणले नाही नाही, प्रश्न विश्न काही देऊ नकोस मला, मी कॉन्शियस होतो, जे काय ते मला तिथेच विचार. तर म्हटलं नक्की.
ओ.
मी परत एकदा इंटरव्ह्यूच्या आधी त्यांना विचारलं की नक्की तुम्हाला वाचायला नको आहे, माझ्याकडे आहे लिहिलेले पॉईंट्स काढलेत मी, जे तुला काय तुला विचारायचं ते विचार, असं म्हणून तिथे सुरुवात झाली.
हम्म.
आणि मी एवढीच फक्त त्यांना कल्पना दिली होती की याच्यात पॉलिटिकल प्रश्न अजिबात नसतील, हे पूर्णपणे शिवस्मरण अशाच त्या गप्पा असतील, संपूर्णपणे छत्रपतींना शिवसंवाद असं आपण म्हणूया, त्यांच्या आयुष्यावरती, त्यांचं तुमच्या आयुष्यातलं स्थान काय आहे, ते कसे तुमच्याकडे आले, तुम्ही कसं त्यांच्याकडे पाहता, याच पद्धतीचे सगळा प्रवास असेल.
हम्म. हम्म. हं, हं. हं, हं.
आणि मला असं वाटलं की मुलाखतकारांनी अशा प्रकारच्या जर मुलाखती तुम्ही घेत असाल तर जास्तीत जास्त ज्याची मुलाखत घेत आहे त्यांनी ते बोलणं अपेक्षित आहे.
हं.
तुम्ही फक्त त्यांना काय म्हणूया त्याला हिंट दिली पाहिजे, तुम्ही नाही बोललं पाहिजे, बोललं त्यांनी पाहिजे.
हं.
आणि तसे ते खुलले खूप त्या मुलाखतीत आणि खूप मनापासनं खूप आतून ते सगळं सांगत होते. तेही तितकंच, ते कशाला, आपण सगळेच जण तितकंच प्रेम करतो महाराजांवरती. फक्त त्यांनी जवळून बाबासाहेबांच्या माध्यमातून महाराजांना पाहिलं आहे किंवा अनुभवलं आहे त्यांच्या पुस्तकातनं, त्यांच्या सान्निध्यात राहून.
हं.
तर ते काही फक्त raj thakrey च त्यांच्यावरती प्रेम करतात असं नाही, महाराष्ट्रातला कुठलाही माणूस तितकंच प्रेम करतो.